बोलतील. बाद में बाद में बाद में बाद में बाद में बताते हैं.
सर्वप्रथम वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांना वंदन करतो, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो आणि आजच्या पत्रकार परिषदेकरता आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपस्थित सर्व बारा खासदार, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी आम्ही शिंदे साहेबांनी आमची भूमिका मांडली, पण खासदार म्हणून पण आम्ही आमची भूमिका आपल्यासमोर मांडत आहोत. दोन हजार एकोणीस साली आम्ही हे सर्व खासदार शिवसेना भाजपा युतीच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी निवडणूक लढवली आणि आम्ही प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी विजयी झालो. आणि दोन हजार एकोणीसचा आमचा जो वचननामा होता तो वचननामा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनीच तो वचननामा बनवला होता आणि त्या वचननाम्यात चार गोष्टींचा मी उल्लेख करतो. वचननाम्यात पहिली गोष्ट होती देशाच्या संरक्षण आणि राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य, शेतकरी, कामगार व सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी शिवसेना भाजप पक्ष एकत्रित राहील, हिंदुत्वाचे रक्षण व राम मंदिराच्या उभारणीसाठी भाजपसोबत युतीचा निर्णय आणि गेल्या साठ सत्तर वर्षात काँग्रेस सरकारला जे जमले नाही असे महत्वाकांक्षी निर्णय घेऊन विकासाचे प्रकल्प उभारणीसाठी या पाच वर्षात सुरुवात झाली. सदर प्रकल्पांच्या पूर्ततेसाठी अजून पाच वर्ष राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे एन डी एला संधी देण्यासाठी ही युती महत्त्वाची. भ्रष्टाचाराला आळा, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी नवनवीन योजना, महिला व युवा वर्गांसाठी रोजगार, स्वयंरोजगाराचे प्रकल्प उभारण्याची दूरदृष्टी व सक्षम विचार करून निर्णय घेणाऱ्या पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा संधी मिळायलाच हवी म्हणून शिवसेना भाजपा युती महत्त्वाची. हे आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींनी हा आमचा वचननामा बनवला होता आणि त्या वचननाम्याच्या माध्यमातूनच आम्ही निवडणूक लढवली होती आणि त्या निवडणुकीत आम्ही प्रचंड मताधिक्यांनी आम्ही निवडून आलो. परंतु दुर्दैवाने नंतर महाविकास आघाडी झाली आणि त्या महाविकास आघाडीत जो कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवण्यात आला त्या कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये या वचननाम्यातल्या एकाही गोष्टीचा त्यामध्ये उल्लेख नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या आठवड्यात आदरणीय नेते शरद पवार साहेबांनी स्वतः उल्लेख केला, संभाजीनगरच्या ज्या औरंगाबादला जे संभाजीनगरचं नाव द्यायचं त्याचा कॉमन मिनिमम प्रो जो प्रोग्राम होता त्यात कुठेही उल्लेख नाही, याचा स्पष्टोक्ती स्वतः शरद पवार साहेबांनी केलेली. त्यामुळे जो महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो हिंदुत्वाचा विचार, जो बाळासाहेबांचा विचार, जो पुढे नेण्याचा जो संकल्प केलेला आहे तो संकल्पाला पाठिंबा देण्याकरता आम्ही सर्व बारा खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचं जे धोरण आहे ते धोरण आम्ही सर्वांनी स्वीकारून त्यांचं नेतृत्व आम्ही सर्वांनी स्वीकारलेलं आहे आणि त्या नेतृत्वाच्याच माध्यमातून आज आम्ही ह्या सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून बाराच्या बारा खासदारांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या विरुद्ध लढाई केली आणि त्यात जिंकलेले आहेत आणि दुर्दैवाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यात आमचे जे विरुद्ध उमेदवार आहेत त्यांनाच ताकद देण्याचं काम त्या दोन अडीच वर्षात झालं आणि त्यामुळे आज खासदार हा सर्व संपूर्ण निर्णय घेत आहे. कारण आयुष्यभर आमची लढाई राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबर झाली आणि आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला कित्येक तांत्रिक अडचणी होत होत्या, विकास कामाच्या दृष्टिकोनातून अडचणी येत होत्या आणि त्या काळात आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हा सर्वांना यू डी डिपार्टमेंटच्या माध्यमातून सहकार्य केलं. त्याचवेळी ह्या गोष्टी ज्यावेळी होत होत्या त्यावेळी आम्ही सर्व खासदार पक्षाकडे या सर्व भूमिका मांडत होतो, परंतु दुर्दैवाने पक्षाने जो वेळ द्यायला पाहिजे होता तो वेळ न दिल्या कारणामुळे हा संपूर्ण प्रसंग आज ह्या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्यावेळी आमदारांनी ही भूमिका घेतली त्यावेळी आम्हा सर्व खासदारांना बैठकीला वर्षावर बैठकीला बोलवलं होतं एकवीस जून या, या दिवशी आणि त्या दिवशी सर्व खासदारांनी आम्ही सांगितलं की आम्ही पक्षासोबतच राहू आणि ती भूमिका आम्ही स्पष्ट केली. परंतु त्यावेळी पण आम्ही भूमिका स्पष्ट केली की दोन हजार एकोणीसची निवडणूक आम्ही ही एन डी एच्या माध्यमातून भाजपा युतीच्या शिवसेना भाजपा युतीच्या माध्यमातून लढवलेली आहे आणि आम्हाला सर्वांना दोन अडीच वर्ष हा खूप त्रास होत आहे. त्यावेळी उद्धव साहेबांनी आमची भूमिका मान्य केली आणि त्यावेळी आम्हाला आमदार ज्यावेळी गेले त्यावेळी आम्हाला सांगितलं की जर एकनाथ शिंदे साहेब जर मुख्यमंत्री झाले तर निश्चितपणे मी ती भूमिका स्वीकारेल आणि त्या निर्णयाचं मी स्वागत करेल. हे आमच्या सर्व खासदार.